नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत जी आपल्या घरात, मंदिरात आणि प्रत्येक शुभकार्यात अत्यंत पवित्र अशी मानली जाते. ती म्हणजे आपला शंख. शंख का ठेवतात, त्याचा अर्थ काय आहे, शंखनाद इतका दिव्य का मानला जातो आणि शंखामध्ये असा कोणता चमत्कार आहे की त्यामधून समुद्राच्या लाटांचा आवाज आपल्याला ऐकू येतो. आज आपण हे सगळं एकदम साध्या आणि सुंदर पद्धतीने समजून घेणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओकडे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर Hindu Sanskruti Ani Stri आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया शंखाच्या निर्मितीपासून. शंख समुद्राच्या खूप खोल भागात तयार होतो. एक छोटासा समुद्री जीव त्याच्या शरीराभोवती कॅल्शियमचे थर जमा करत जातो आणि अशा प्रकारे सुंदर फिरकी असलेला आणि सर्पिल आकाराचा शंख तयार होतो. आता शंखामधून समुद्राच्या लाटांचा आवाज का बरं येत असेल? तुम्ही लक्ष दिलंय का? शंख कानाला लावला की जणू समुद्राच्या लाटा एकमेकांवर आदळत असल्याचा आवाज आपल्याला येतो. याचं कारण म्हणजे शंखाचा सर्पिल आकार. शंखाच्या आतल्या वक्रांमधून आपल्या आजूबाजूचा हवाप्रवाह फिरत राहतो आणि त्यामधून समुद्रासारखा एक नाद तयार होतो. म्हणूनच म्हणतात की शंख हा समुद्राची स्मृती आहे. शंखनाद आणि ओम हा नाद हे एकमेकांशी अतिशय साम्य आहेत. ते कसं? तर शंख जेव्हा आपण फुंकतो तेव्हा जो नाद निर्माण होतो तो ओम या मूल नादासारखा असतो. त्यामुळे शंखनाद देखील मन शांत करतो, वातावरण शुद्ध करतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढवत असतो. तसंच आपल्या भगवान विष्णूंचा आयुध, दैवी शक्तीचं प्रतीक म्हणजे शंख. भगवान विष्णूंच्या हातात शंख असतो. तो धर्म, सुरक्षा आणि व्यवस्थेचं प्रतीक मानलं जातं. तुम्हाला भगवान विष्णूंच्या हातातील शंखाचं नाव माहिती आहे का? असेल तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. घरामध्ये शंख का ठेवतात? तर वास्तुशास्त्रानुसार घरात शंख ठेवल्याने शांतता, समृद्धी आणि सकारात्मकता वाढते. शंखामधील पाणी पवित्र मानलं जातं आणि वातावरण शुद्ध करण्यासाठी देखील हे पाणी वापरलं जातं. त्याचप्रमाणे शंखाची साऊंड बॅटरी क्षमता ही शंखाचा आकार विशेष असल्यामुळे तो ध्वनी ऊर्जा साठवून ठेवतो. म्हणूनच शंख हातात धरला की आपल्याला हलकासा उबदारपणा किंवा व्हायब्रेशन्स जाणवत असतात.
या शंखनादामुळे सुमारे 22 ते 28 हर्ट्झ कंपनं तयार होतात आणि हे व्हायब्रेशन्स आपल्या शरीरातील 7 चक्र सक्रिय करतात. यामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि आपलं मन देखील शांत होतं. तर बघूया शंखाचे प्रकार. तसं बघितलं तर शंखाचे खूप प्रकार आहे, पण आपल्याकडे जे पूजनीय आहेत ते म्हणजे पहिला दक्षिणावर्ती शंख, जो आपल्याला धन, सुख आणि समृद्धी प्राप्त करून देतो. त्यानंतर वामावर्ती शंख हा पूजा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. आणि तिसरा म्हणजे गणेश शंख. याचा आकार आणि याला बघितलं की आपल्याला गणपतीच्या मुखाची आठवण होते. हा अडथळे दूर करणारा शंख म्हणून मानला जातो. समुद्र मंथनामधून जी रत्न निघाली होती त्यामध्ये शंख देखील प्रकट झाला होता आणि शंख हे एक दिव्य रत्न मानलं जातं. त्यामुळेच तो शुभत्व आणि दैवी ऊर्जा यांचं प्रतीक आहे. तर आता बघूया की घरामध्ये शंख नेमका कुठे ठेवायचा. तर आपल्या घरातील उत्तर किंवा ईशान्य दिशेला किंवा पूजा खोलीमध्ये पांढऱ्या किंवा पिवळ्या स्वच्छ कपड्यावर शंखामध्ये नेहमी पाणी भरून ठेवणं हे शुभ मानलं जातं. पण बेडरूममध्ये कधीही शंख ठेवू नये. शंखामधील पाणी लवकर खराब होत नाही आणि शंखाची पावडर आयुर्वेदामध्ये कॅल्शियमसाठी वापरली जातात. आपल्या मंदिरांच्या शिखरांमध्ये शंखासारखी ऊर्जा खेचणारी रचना असते. म्हणूनच मंदिराच्या गाभाऱ्यात आपण काही मंत्र किंवा काही शब्द उच्चारले तर तोच आवाज पुन्हा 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 आपल्या कानावर येत राहतो. म्हणजेच या आवाजाची पुनरावृत्ती होत असते. काही शंखांवर नैसर्गिकरित्या ओम या आकाराचा पॅटर्न असतो. हा शंख अतिशय शुभ मानला जातो. तर मित्रांनो, शंख हा फक्त समुद्रातील कवच नाही, तर तो एक स्मृती आहे. समुद्राची, निसर्गाची आणि दैवी शक्तीची तो एक नाद आहे, जो मनाला शांतता देतो, घरामध्ये सकारात्मकता आणतो आणि आपल्या जीवनामध्ये शुभत्व घेऊन येतो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी काही सजेशन्स असतील तर ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.